नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज, आपली बोली आपली भाषा.
पैलवान आबा चव्हाण यांचा सर्व मित्रपरिवारासह श्री क्षेत्र शुक्राचार्य देवस्थान या ठिकाणी सदिच्छा भेट. सांगोला तालुक्यासह इतर ग्रामीण भागात नावलौकिक असलेले तरुण पिढीचे आयडॉल व जनसामान्यांचे तगडे नेतृत्व, एखतपूर गावचे धडाडीचे युवा नेतृत्व श्री पैलवान आबा चव्हाण यांच्या त्यांच्या सर्व मित्रपरिवारासह श्री क्षेत्र शुक्राचार्य देवस्थान या ठिकाणी सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी असंख्य कार्यकर्ते, शुभचिंतक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदरच्या दौऱ्यासाठी सांगोला, अजनाळे, नाजरे, वजरे, बुद्धेहाळ, गौडवाडी, कोळे, बानुरगड या ठिकाणाहून आलेले सर्व मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शुक्राचार्य देवस्थान या ठिकाणी देवदर्शन घेतलं. एखाद्या मोठ्या नेत्याप्रमाणे त्यांच्याकडे सांगोला शहरातील लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं कोणत्याही प्रकारचं तंटा अथवा भांडण हे योग्य प्रकारे न्यायनिवाडा करून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचे काम पैलवान आबा चव्हाण करतायत.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.